नमस्कार, मी भाग्यश्री मोहिते, C news महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. मोठ्या घोटाळ्याने जालना जिल्हा हादरला. पंचवीस कोटींच्या अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यात एकतीस आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या. या प्रकरणात चक्क सरकारी बाबूंनी शेतकरी बनून तिजोरीवर डल्ला मारला. नैसर्गिक आपत्तीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा धक्कादायक प्रकार जालना जिल्ह्यात समोर आला. अतिवृष्टी अनुदानाच्या नावाखाली तब्बल चोवीस कोटी नव्वद लाख सत्याहत्तर हजार आठशे अकरा रुपयांचा डल्ला मारणाऱ्या एकतीस आरोपींना जालना आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली. यात तलाठी, तहसील कर्मचारी आणि संगणक तज्ज्ञांचा समावेश असून या मोठ्या कारवाईने महसूल विभागात खळबळ माजली. जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालं होतं. सरकारने जाहीर केलेले अनुदान गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्याऐवजी येथील भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संगनमताने एक भयानक कट रचला. बनावट नावे आणि नोंदी करून ज्यांच्या नावावर एक गुंठाही जमीन नाही अशा व्यक्तींची नावे लाभार्थी यादीत घुसडण्यात आली. धक्कादायक म्हणजे तहसीलदारांचे लॉग इन आणि पासवर्ड चोरून प्रणालीमध्ये फेरफार करण्यात आला. घोटाळा उघड होऊ नये म्हणून कागदोपत्री आणि डिजिटल पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न. जिल्हाधिकाऱ्यांनी नेमलेल्या चौकशी समितीने या घोटाळ्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल होताच आरोपींनी मोबाईल बंद करून आणि सोशल मीडियापासून लांब राहत भूमिगत होण्याचा प्रयत्न केला. मात्र आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे आणि त्यांच्या पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेत एकतीस आरोपींना बेड्या. आरोपींनी अटक टाळण्यासाठी आधी जिल्हा सत्र न्यायालय आणि नंतर उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात धाव घेतली होती. मात्र तपास अधिकाऱ्यांनी मांडलेले ठोस पुरावे आणि घोटाळ्याचं गांभीर्य लक्षात घेऊन न्यायालयाने सर्व जामीन अर्ज फेटाळून लावले. या घोटाळ्यात आतापर्यंत पस्तीस जणांचा सहभाग निष्पन्न झाला असून त्यापैकी एकतीस जण कोठडीत आहेत. उर्वरित चार फरार आरोपींचा शोध सुरू आहे. विशेष म्हणजे घोटाळ्याची रक्कम वसूल करण्यासाठी प्रशासनाने आक्रमक पवित्रा घेतला. आरोपींच्या बँक खात्यांवर टाच आणली आहे. काही आरोपींच्या मालमत्तेवर बोजा चढवण्यात आला. डिजिटल पुराव्यांसाठी मोबाईल आणि लॅपटॉप जप्त केले. जिल्हाधिकारी कार्यालय कर्मचारी, संगणक ऑपरेटर आणि नेटवर्क इंजिनियरचाही समावेश. अंबड आणि घनसावंगी तहसीलमध्ये लॉग इन पासवर्डचा गैरवापर करून हा कोट्यावधींचा अपहार करण्यात आला. आतापर्यंत एकतीस जणांना अटक करण्यात आली असून तांत्रिक पुराव्यांच्या आधारे पुढील तपास सुरू आहे. कोणालाही सोडलं जाणार नाही, अशी माहिती जालन्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा मिथुन घुगे यांनी दिली आहे.